नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सोहेल सय्यद आणि तुम्ही पाहता JUNNAR ONION EXPORT. आजचा व्हिडिओ केवळ एक मुलाखतीपुरता नाही, हा आहे एक शेतकऱ्याचा मनाचा, त्याच्या डोळ्यातला अश्रूचा आणि त्याच्या अंतर्मनातील त्या आवाजाचा, जो फार कमी वेळ ऐकू येते पण प्रत्येक वेळेस खोलावर भेटतो. आज मी भेटलो आहे अशा एक शेतकरी भावाला, ज्याचं आयुष्य फक्त पिकवण्यात नाही तर सहन करण्यातही गेलेलं आहे. खते, बी बियाणं, मजुरी, पाणी सगळेच खर्च वाढतो, पण बाजारी भाव मात्र दरवेळेस स्वप्न मोडणारे. तो म्हणतो भाव निघाले म्हणून थांबतो, पण दरवेळेस माती खाऊन घरी परततो. असं किती वेळा होणार? शेतात मेहनत करणारा, उन्हात भाजणारा, रात्रीचं पान वाटायला जागणारा शेतकरी आज कोसळतोय, पण तरी उद्याची आशा सोडत नाही. हा व्हिडिओ बघताना एक शेतकऱ्याचं दुःख ऐका, कदाचित तुमच्या कानावर नाही पण मनावर आदळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी हा एक शेतकरी आपल्यासारखा हजारो शेतकऱ्यांना एक दिलासा देणारा संदेश देतो. शेती जिवंत आहे कारण शेतकरी अजूनही स्वप्न बघतो. चला आता ऐकूया त्याच्या मनातला, त्याच्या शब्दातून.
नमस्ते, तुमचं नाव सांगा.
हा, नमस्कार, किसन विठ्ठल खंडागळे, पिंपळगाव.
कुठून आलेले बाबा? कांदे आज किती आणले होते?
आज 35 गोणी.
35 गोणी. काय भावाने केले?
140.
140 रुपयाने केलेले. अजून किती कांदा आहे?
आहे 800 पिशव्या आहेत अजून.
800 पिशवी आहे का? कांदे किती लावले होते? काय खर्च काय आला, काय आला, जरा सविस्तर माहितीमध्ये सांगा जरा.
4 एकर कांदे लावले, 1200 पिशव्या निघाल्या, साठवल्या, पण आता मंदीमुळं काहीच करू शकत नाही.
बरं. का बरं आज काय परवडत नाही का? काय भाव नाही?
परवडत नाही म्हणजे एकरी 80,000च्या पुढं खर्च झाला आहे, 80 ते 90 आलं का ध्यानात? आणि एवढा खर्च ह्या भावामध्ये परवडत नाही ना.
तर तुम्हाला काय वाटतं, किती भाव भेटावा मार्केट?
कमीत कमी 200 रुपयाच्या पुढं कांदा विकायला पाहिजे, म्हणजे काहीतरी चाराने मिळतील शेतकऱ्याला, पण ह्या भावामध्ये काहीच मिळत नाही.
मेहनत किती लागते?
मेहनत म्हणजे कांद्या लागवडीसाठी किती खर्च लागतो ना, लई मजूर पण मिळत नाही. 720 रुपये बनकर फाट्याहून 720 रुपयाने बाया आणल्या, आलं का ध्यानात? शेतकऱ्याला परवडत नाही ना आता.
आणि घरात किती लोक आहे?
आम्ही दोघंच आहे.
म्हणजे किती एकर सांगितलं लावलेला होता?
4 एकर.
4 एकर अख्ख्या फक्त दोन मध्ये दोन लोकांनीच केला.
हा,
तुम्ही सरकारला काय सांगणार?
कमीत कमी काय आहे, चाराने जे भांडवल सोडून चाराने शेतकऱ्याला मिळायला पाहिजे.
हो, कुठे चालले मुतारी का?
या भावात काहीच होऊ शकत नाही.
बाबा नमस्ते, नाव सांगा बाबा तुमचं.
नमस्कार, सावळेराम तुळशीराम शेवाळे, पिंपळगाव सिद्धनाथ.
कुठून आलेले? आज किती कांदे आणले?
कांदे आणले 35 गोणी,
अजून किती आहे?
अजून आहे 400-500 गोणी आहेत.
आता थांबले कशाला? म्हणजे चालू आहे का आत्ताशी चालू केलं?
भरायचं काम चालू आहे. कांदा खराब व्हायला लागला बराकीमध्ये.
कांदे खराब व्हायला लागले का?
हो,
आणि मार्केटमध्ये काय भाव भेटतोय आता कांद्याला?
भाव काय 30-35 भेटतो भाव, परवडत ना अजिबात.
परवडतंय का?
आता काय तिथे फेकून देता येत नाही ना, मार्केटला घेऊन यायला पाहिजे. थोडाफार तर खर्च कसा बी निघाला पाहिजे ना.
बरोबर. आजची परिस्थिती बघून काय वाटते तुम्हाला?
आजची परिस्थिती बिकट आहे कांद्याची.
वाईट वाटते.
हा, वाईट वाटतंय.
किती एकर लावलेला होता कांदा?
त्याच्यात काय, कांदा 3 एकर होता.
3 एकर लावला होता.
हा.
खर्च एक एकरीला खर्च किती येते कांद्याला?
90,000 रुपये.
90,000 रुपये एकरीला खर्च येतो.
एकरीला खर्च येतो.
आणि भांडवल निघायला किती रुपयांनी कांदे विकले पाहिजे?
200च्या पुढेच कांदे विकले तर भांडवल कसं तरी थोडंफार मिळतं.
पण मार्केटमध्ये सध्या काय भाव चाललाय?
मार्केट चालला 130, 140. माल बघून माल मार्केट जसं.
परवडते का?
परवडत तर नाहीच आहे. शेतकरी आता वैतागलाय कांद्याला.
आता काय पुढच्या वर्षी मग कांदे लावणार आहे का नाही मग?
आता दरवर्षी लावतोच आम्ही म्हणल्यावर लावाच पाहिजे ना, दरवर्षी लावतोच.
सरकार नेहमी सांगतो शेतकरी बरोबर आहे, शेतकरी बरोबर आहे, पण तुम्हाला वाटतं का असं?
सरकारला माहिती आहे का, इथं शेतामध्ये जाऊन सकाळी जावं उठावं लागतं, इथं कामाला जावं लागतं, माणसं आणावं लागतात. सरकार बसतं घरामध्ये आराम के साथ, त्यांना काय तकलीफ आहे का? इथं काय तकलीफ आहे शेतकऱ्याला, शेतकऱ्यालाच माहिती आहे.
बरोबर. अजून
जीवाचं रान रक्ताचं पाणी करावं लागतं तेव्हा शेती होते.
बरोबर. अजून तुम्ही काय सरकारला काय सांगणार तुम्ही?
सरकारने आम्हाला भाव वाढवून द्यावा कांद्याला,
म्हणजे अनुदान काहीतरी ठेवावा.
अनुदान द्यावा काय तर, नाही तर मग फिक्स भाव द्यावा.
नाफेडने पण कांदे खरेदी करण्यास सुरुवात केलेली आहे, पण त्याचा फायदा होते का? तुम्हाला वाटतं का असं?
नाफेडचा कांदा आला का उलट भाव कमी होतो.
नाफेडचा कांदा आल्यानंतर अजून भाव कमी होते.
हो,
ठीक आहे, चला बाबा, धन्यवाद.
धन्यवाद.